कृष्ण हरी मंडळी, बघा आले आपल्या शेतात गायांना चारा नेण्यासाठी. बघा हे आपलं मुरगा स्किंग आहे, असं फुटलेलं या. आज भरपूर असं ऊन पडलं या, आज चांगलं ऊन आहे या, लय म्हणजे लय. आता मुरगा स्किंग घेऊन जातो. मुरगा स्किंग नेल्याच्या नंतर खाली ऊस न्यायचा आहे, गायांना कुठे करायची टाकायचं, रोज चालूच आहे, बंद नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, कामाला कमी नाही, लय काम आहे इथं, सांगायजोगच नाही. त्यांचं चाललंय या मुरगा स्किंग तोडायचं. चला धावते तुम्हाला. इकडं बघा मका आहे, मका बी धावते तुम्हाला कसं काय आली मका. बघा इकडं मका आहे आणि हे आपलं मुरगा स्किंग आहे. बघा कसं काय ह्या मुरगा स्किंगचा फुटवा झालेला आहे. बघा ह्यो आपला फड संपूर्ण संपलेला आहे मुरगा स्किंगचा, त्याच्यामुळे आम गुरांना खायला नाही ना, त्याच्यामुळं. इकडं बघा, इकडं मका या, मस्त अशी मका आली या. यंदा मका छान आहे, चांगले आल्यात मका, मस्त अशा मका आल्यात. टाकला एक कावळा, आता निघाले दुसऱ्या कावळ्याला. मरणाच्या अंगाला कुस चावती, शर्ट आणला नाही घालाय, आले तशीच घाई गडबडी, कसं उशीर झाला या. म्हणलं चला आता तसंच आले, पण कावळा आणला पण सारं सारं हाताला कापलं. चला आता काय करता, शेतकऱ्याला कसं का ना, कसं बी काम केल्याशिवाय मार्ग नाही. बसून काय सुखाचे चार घास आहेत का? अजिबात नाही. काहीतरी कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही. चला कष्ट करून काहीतरी त्याचं चीज होतं, त्याच्यामुळं कष्ट करण्याला बी काही अडचण येत नाही, असं नका. ऊसाच्या रानात आलो, त्यांचं चाललंय ऊस तोडायचं. मला खोटं नाही सांगत, दुखणंच आलंय, काम करू करू वैतागच आलाय, नको नकोच झालंय वाटतं. आता कामच करू ना, निवांत झोपावा. जी पहाटपासनं जी चालू आहे ती जवळजवळ संध्याकाळी सात वाजेपर्यंत हातातलं काम चेन. आणि सात वाजले तर नाही, लगेच सात वाजले की स्वयंपाकाला हटायचं, स्वयंपाक करायचा, घरातलं आवरायचं, जिथली तिथं खाणं पिणं समद्यांचं जिथे बघायचं, परत लगेच लगेच परत लाईव्ह चालू. दहा वाजले. मला तर खरोखरच वैतागच आला या, सुख नाही जीवाला, काम करू करू जीवच का लागला या. कुणाला सांगावा आणि कुणाला नाही. अरे देवा देवा देवा, हे परपंचा इतका बेकार आहे, ह्या परपंचासारखा बेकार काहीच नाही ह्या जगामध्ये. एक नंबर बेकार परपंच या.
काय म्हणला आता?
शेतकरी म्हणून तरी बाकीचे खात्यात ना, नाही तर काय माती खात्यात का शेती?
पण लई अवघड आहे हो. शेतकऱ्यासारखं कष्ट कुणी कुणाचंच नाही.
दूध काय पेत्यान?
हा हाय
दूध कशाचं पेत्यान? आपण दूध नाही खाणार, पेत्यान कशाचं?
मग काय, जाऊ दे आता काय करता. बघा इकडं ही अशी सारी पांढरच झाली रानात, तुऱ्याची पांढरं झाली तुऱ्याची.
पांढर पांढर बाळू मामाची मेंढर.
सारं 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 ही बघा शेंड पण बघा उसाला बघा ना वर कसं झेंड आल्या आणि आल्यात पांढरं पीक झेंड, सारं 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 झेंडच झेंड इथं.
काय बाय वय झालंय, म्हातारं झालंय,
तेवढं आहे,
तुझं कसं दात पडायला लागले.
बरोबर आहे अहो, तेवढं आहे. माझं दात पडायला लागल्यात म्हणून तरच ना. माझं दात पडल्या मला ऊस खायला येईन का?
चावून तोंडात फुकन ना.
आता काय खरं नाही रे देवा देवा, लय अवघड आहे बाबा.
आता आपल्या सोरीला सांगू.
स्वरा म्हणीन म्हातारी झाली का लगेच तू. चला आता उचलते कावळा, झाला एक कावळा तोडून नेते, नेऊन टाकते गाड्यात. पटापटा पटापटा. कटाळा आला आणि काय झालं, घरच्या आयांना घातल्याशिवाय मार्ग नाही. आणि एका दादांची कमेंट होती हो एक, त्या कमेंटवरचं उत्तर द्यायचं की तुम्हाला गाया किती आहेत. आता गोठ्यावर गेलं ना मग काढते हिडिओ, ताईला किती गाया आहेत, गायांचं नियोजन कसं काय, चारा नियोजन आपल्या सार शेतात चाराच आहे या, चारा भरपूर आहे, चाऱ्याचं काय टेन्शन नाही, फक्त काम लई या. आम्ही म्हणते ना कशाचीच कमजोरता नाही, चाऱ्याची नाही, पाण्याची नाही, पण कष्टाची कमजोरता आहे. कष्ट लई आम्हाला, आम्हाला दोघ जणच आहेत ना, त्याच्यामुळे लई वैतागून जातो तो. लेकरं जाते शाळेत आणि दोघंच, आणि गाया गुरं तर भरपूर आहेत. कसं इकू पण वाटत नाहीत, गोठ्यावरले जित्राब चांगले जित्राब लागलेलं वाटतं, इकू बी नाही. आणि इकून तरी काय करता, आपल्याला शेतीला जोडधंदा तेवच या, त्याच्यामुळे इकू बी वाटत नाही. पण एक दिवस सकट सुख नाही व, सुख महत्वाचं आहे. म्हणजे आपल्याला सुख आहे, सुखाचा नाही प्रश्न, म्हणजे सुख कशाला म्हणायचं, खाया पियाला समजा भरपूर आहे, पण कष्ट लई आहे. त्या कष्टामुळे जीवाला सुख नाही, आराम नाही, वैतागून जाते. मी तर खरोखरच वैतागूनच गेले. जाऊ दे आता, चला एखाद दिवशी तरी झाला गाडा भरून आणला एवढा ऊस, एक कावळा राहिलाय ते येतेत घेऊन. बघा आपली मायना, मायनात लय बेकार परिस्थिती झाली. आता नवी गाडी आणली, त्याच्यामुळे हिला काय नुसती आपली चारा वाहण्यासाठी कोपडीन बिपडी. चला आता घरी, मरणाची तहान लागली आज, जरा ऊन जास्त आहे.
अजून जरा बऱ्यापैकी ऊन पडलं या. शेण टाकायचेत. घरी तरी काय सुख आहे का? घरी बी सुख नाही. लय राहाडाय लय सांगायचं नाही. बघा इकडं शेण पडले तर हाय का. आता हे शेण घ्यायच्यात उचलून. बघा चहा बनवलाय, चहाचा टायमिंग झालाय. चला चहा पेलं की आता दाराच्या मागं लागायचं. चाललंय गाया पाणी पाजायचं.
हा आज नाही म्हणून आज नको.
वाढ नको आज.
हा हा घ्या मग. त्यांना जास्त घ्यायचंय का? हा
इकडं केंड किटले घासून ठेवलंय दुधाचं.
बरं बरं घ्या मग. आजच्या दिवस शिल्लक आहे आपल्याला, उद्या घेऊन आपल्याला. हा
ऊस कसं असतं, ऊस भरदार असतो गायांना खायला,
ऊसच पाहिजे. कोणी काही म्हणलं तरी ऊस, बोरगास किंग आणि मका नाथ खुळाच मग कुठे होती.
त्यामुळेच म्हणते ना.
कस काय गायांची गायांची तब्येत काय आपल्या तब्येत दाव गायांची एक बार नाही बाबा गाया नाद नाही करायचा. हा एक तर चहा पी नाही.
वाड्यावाला आलता बघा, वाड घेतलंय असं.
मंडळी शाखा या
हे द ऊस या बघा, शेकोटी पेटवतो शेकायसाठी.
मम्मी लागते
हम्म पेटलो आता, पेटलो
लय गार लागतंय.
आता, मस्त पेटलंय असा.
आता शेकोटी करायची मंडळी हो का शेकोटी.
शेकोटी पेट शेकोटी केली बघा,
अयो कसला मोठा झाड चाललाय.
गार लागतंय म्हणून
आ शपथ.
शोक केलाय शोक. या शेकायला, या शेकायला.
हम्म. आहा कसली हाय लागते मंडळी.
लोक सकाळच्या करतात, आम्ही संध्याकाळचा करतो. हाय का नाही ताडे?
आ कारण संध्याकाळच्या लय गार असतंय. आता हा मस्त पैकी गरम पाण्याने हात पाय धुयचं, मग मेकअप बिपक करायचा, शर्ट घालायची, मस्त पैकी जेवायचं जायचं. आज नाही हो हाय का नाही
बघू संध्याकाळचं संध्याकाळ.
घ्यायचा की झाली
बघा आता शेक केलाय मस्त हवा.
एवढी.